तर तुम्ही म्हणणार काय विषय, येऊ हेल्मेट घेऊन रेल्वे स्टेशनवर काय करायला लागलाय? तर विषय काय आहे तुम्हाला पहिल्यापासून सांगतो.
तर विषय असा होता
की माझं गोव्यात काम होतं, मग आपल्या मित्राला पण आपण सोबत घेतलेलं. भावाला म्हणलं चल आपण दोघं जण जाऊया, म्हणजे याला पण सोबत होते हो.
मग
तर गोव्यात गेल्यावर आमचा तिकडे राहायचा प्लॅन होता हो. माझी मावस बहीण आहे, तिथे राहायचा प्लॅन होता. मग आपली बारकी भाची पण आहे हो, तिला मग काहीतरी खायला घेऊया म्हणलं. मग इथे चॉकलेट थोडं गावलं, ते एक जरा घेतलं आणि म्हणलं आता काय फरसाणा फिरसाणा घेऊया काहीतरी विषय.
मग
ते सगळं घेतलं, आपण एक बस पकडली. मग जाताना मला गोव्याला जायला तो काय कुठं रूप लावायला जायला तो तेच कळेना, कारण अवतारच तसं झालता हो.
कारण
मग स्टेशनला जायला आम्ही रिक्षा बघालता हो, खरं लय महाग होती. मग बोंबलं जाऊन दे म्हणलं. मग परत आम्ही दुसऱ्या बसच्या वेटिंगला थांबला हो. ती बस तर दहा मिनिटानंतर आली.
आणि
बसमध्ये जागाच नव्हती बघा, केवढी गर्दी. आईला कुणाच्या माहीला चालल्यात काय जत्राला चालल्यात एवढी माणसं, काय बोंबलायचं यांच्या नावानं आता मी ना. मग यांच्याकडे बघून मला माझ्या शाळेची आठवण आली, कारण आमच्या शाळेचा ड्रेस पण सेम होता असा.
मग
बसमधनं उतरलं परत आणि आम्हाला एक किलोमीटर चलत जायचं होतं. काय वनवा काय काय म्हणायचं हे आता. मग शेवटी आलं बाबा चलच तर आमचा फोफसा फुगला पूर्ण आईला. मग स्टेशनवर जाऊन आम्हाला तिकीट पण काढायचं होतं, ते आणि लढतर कुणी करायची. मग भावाला म्हणलं तू तिकीट काढ.
मग
आपण मस्तपैकी दोन सेकंड क्लासची तिकीट घेतली, म्हणलं जाऊया आता काय विषय नाही. खरं कसं आहे, आपला भाऊ पण जास्त ट्रेननं प्रवास करत नाही आणि मी पण ट्रेननं प्रवास करत नाही. त्याच्यामध्ये तिकीटावर काय लिहिले ते आम्हाला कळणार. म्हणजे आम्ही दोन बुद्धिमान प्राणी कनी त्या तिकिटावर हे हुडकालतो आमचं सीट नंबर कुठं आहे ते.
कसं?
खरं नंतर विचारलं आम्हाला असं कळलं की जनरल तिकीट असणे सीट नंबर नसतोय. आता काय बोंबलायचं आमच्या नावान. तर भावांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असता तर लाईक आणि सबस्क्राईब शंभर टक्के करा आणि ह्याचा लॉंग व्हिडिओ येणार आहे तो पण बघाय तुम्ही विसरू नकोसा.